जय शिवराय मित्रांनो. शेतकऱ्यांना पॉवर टिलरसाठी कृषी यांत्रिकरणासाठी राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांच्या अंतर्गत अनुदान दिलं जातं आणि मित्रांनो, याच पॉवर टिलरसाठी अर्ज करताना या ठिकाणी असणाऱ्या अटी, शर्ती, पात्रता, याच्यासाठी लागणारे कागदपत्र, याचबरोबर या पॉवर टिलरला दिलं जाणारं अनुदान आणि याचा ऑनलाईन पद्धतीनं अर्ज कसा करायचा याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, या पॉवर टिलरच्या अनुदानाचा लाभ घेण्यासाठी जे काही पात्रता आहेत याच्यामध्ये अर्जदार हा शेतकरी असावा, त्याच्या नावावरती आट सातबारा असणं गरजेचं आहे आणि कमीत कमी 1 एकर जमीन या अर्जदाराकडे असणं देखील गरजेचं आहे. मित्रांनो, याचबरोबर त्या शेतकऱ्याकडे, त्या लाभार्थ्याकडे आधार कार्ड असावं आणि यांनी महाडीबीटी पोर्टलवरती या ठिकाणी शेतकरी म्हणून नोंदणी करायची आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर शेतकरी जर अनुसूचित जाती जमातीमधील असेल तर त्या शेतकऱ्याकडे त्या ठिकाणी जातीचं प्रमाणपत्र असणं गरजेचं असतं. याचबरोबर शेतकऱ्यांना आपण जर पाहिलं तर कृषी यांत्रिकरणाच्या अंतर्गत जर या बाबीचा जर यापूर्वी लाभ घेतलेला असेल तर 10 वर्ष पुढे त्याचा लाभ घेता येत नाही आणि असे जे काही शेतकरी आहेत हे या ठिकाणी पात्र असतात. याचबरोबर आवश्यक कागदपत्रामध्ये आपण जर पाहिलं तर शेतकऱ्याला आधार कार्ड महाडीबीटी पोर्टलवरती लिंक करायचे आहे. याचबरोबर त्याचं आधार कार्ड ज्यावेळेस कागदपत्र अपलोड करण्यासाठी येतील त्यावेळेस त्या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहे. याचप्रमाणे जमिनीचा सातबारा ज्याच्यावरती 1 एकरपर्यंत किमान क्षेत्र असेल अशी जमीन, याचप्रमाणे आट्याचा दाखला जे काही सातबारा आणि आटे या ठिकाणी कंपल्सरी लागणार आहे. त्याच्यामध्ये ज्या एजन्सीकडून, ज्या डीलरकडून आपल्याला हे अवजार खरेदी करायचं आहे, जे पॉवर टिलर खरेदी करायचं आहे त्यांच्याकडून या पॉवर टिलरचं आपल्याला कोटेशन घ्यायचं आहे आणि या कोटेशनबरोबरच एक तपासणी अहवाल ज्याला आपण या ठिकाणी टेस्ट रिपोर्ट म्हणतो, हा टेस्ट रिपोर्ट देखील या ठिकाणी अपलोड करायचा असतो. आणि जर आपण अर्ज करत असताना जर अनुसूचित जाती जमातीमधून जर अर्ज केलेला असेल तर आपल्याला त्या ठिकाणी जातीचा दाखलासुद्धा या ठिकाणी द्यावा लागणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर पॉवर टिलरमध्ये 8 BHP पेक्षा जास्त आणि 8 BHP पेक्षा कमी अशा दोन प्रकारामध्ये या ठिकाणी वर्गवारी केली जाते. याच्यामधील 8 BHP पेक्षा जास्तचे जे काही पॉवर टिलर आहेत याच्यासाठी SC STच्या लाभार्थ्यांना 85,000पर्यंत जास्तीत जास्त अनुदान दिलं जातं, जे 50%च्या मर्यादेत असतं. म्हणजे समजा जर आपलं 1,20,000 रुपये जर किंमत असेल तर आपल्याला या ठिकाणी अनुदानामध्ये 60,000 रुपये दिलं जातं, मात्र जास्तीत जास्त हे अनुदान 85,000 रुपयापर्यंत या ठिकाणी दिलं जातं. याचप्रमाणे जनरल कॅटेगरीचे जे लाभार्थी असतील अशा लाभार्थ्यांना हे जास्तीत जास्त अनुदान 65,000 रुपयापर्यंत या ठिकाणी दिलं जातं. याचप्रमाणे 8 BHPपेक्षा कमीचे जे पॉवर टिलर आहेत याला SC STच्या कॅटेगरीच्या लाभार्थ्यांसाठी 70,000 रुपये तर जनरल कॅटेगरीच्या लाभार्थ्यांना 50,000 रुपयापर्यंत हे अनुदान या ठिकाणी दिलं जातं. मित्रांनो, याचाच अर्ज करण्यासाठी Mahadbt farmer scheme च्या पोर्टलवरती आपल्याला या ठिकाणी पहिली नोंदणी करायची आहे आणि नोंदणी करून लॉग इन करून आपल्याला या ठिकाणी हा अर्ज भरायचा आहे. याची नोंदणी कशी करायची याचा व्हिडिओ आपण यापूर्वीच एक बनवलेला आहे, ज्याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. याचबरोबर वरती सजेशनमध्ये सुद्धा हा नोंदणीचा व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहू शकता. मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला गुगलच्या माध्यमातून Mahadbt farmer scheme search करायचं आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरून सुद्धा आपण या वेबसाईटवरती डायरेक्टली या ठिकाणी येऊ शकता. मित्रांनो, या वेबसाईटवरती आल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला लॉग इन करायचे ऑप्शन दाखवले जाईल, ज्याच्यामध्ये आपण user ID, password, captcha code टाकून लॉग इन करू शकता किंवा आधार कार्ड नंबर, त्याच्यानंतर OTP biometric टाकून सुद्धा आपण या ठिकाणी लॉग इन करू शकतो.
याच्यामध्ये युजर ID password जर आपण क्रिएट केलेला नसेल तर नवीन अर्जदार नोंदणी करून प्रोफाईल भरून हा युजर ID password आपल्याला क्रिएट करायचा आहे. आणि हा युजर ID password टाकून आपण या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर मुख्य पृष्ठावरती आपल्याला अर्ज कराची ऑप्शन या ठिकाणी दाखवले जाईल. याच्यावरती क्लिक करायचे आहे. अर्ज करावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला कृषी यांत्रिकरण नावाची पहिलीच बाब या ठिकाणी दाखवली जाणार आहे, ज्याच्या अंतर्गत विविध योजना या ठिकाणी राबवल्या जातात. आणि याच्या समोरील बाबी निवडावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. बाबी निवडावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा एक फॉर्म आपल्यासमोर खुलेल, ज्याच्यामध्ये पहिली ऑप्शन असणार आहे तालुका निवडण्याची. जर आपण दोन तालुक्यामध्ये शेती असेल तर त्या ठिकाणी तालुके दाखवले जातील. ज्या तालुक्यात आपली शेती आहे त्या तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर एकच गाव असेल तर गाव दाखवलं जाईल, दोन गाव असतील तर आपलं गाव त्यातून निवडायचं आहे. याच्यानंतर मुख्य घटक नावाचे एक ऑप्शन आहे, ज्याच्यामध्ये कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य, त्याचप्रमाणे भाडेतत्वावर मशिनरी, बँकेची स्थापना सुविधा केंद्र असं दाखवलं जाईल. याच्यामधून कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यानंतर पुढे तपशीलमध्ये क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकतो काढणी पश्चात तंत्रज्ञान, ट्रॅक्टर, पॉवर टिलर इत्यादी वेगवेगळे ऑप्शन दाखवले जात आहेत. याच्यामधून पॉवर टिलरला आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. पॉवर टिलरला सिलेक्ट केल्यानंतर आपण या ठिकाणी याच्यानंतरची पुढची ऑप्शन आपण जर पाहिलं तर HP श्रेणी निवडा आहे, ज्याच्यामध्ये 8 BHP पेक्षा कमी आणि 8 BHP पेक्षा जास्त अशा दोन गटामध्ये ह्याचं वर्गीकरण केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण किंमत आणि HP नुसार हे या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. याच्यानंतर पुढचे ऑप्शन ब्लँक होतील आणि मी पूर्वसंमती मिळाल्याशिवाय कृषी यंत्र अवजाराची खरेदी करणार नाही अशा प्रकारचे जे अटी शर्ती आहेत त्याला आपल्याला त्या ठिकाणी टिक करायचे आहे. आणि ह्याला टिक करून खाली जतन करा नावाची एक बाब आहे, त्या जतन करावरती आपल्याला या ठिकाणी टिक करायचे आहे. जतन कराला सिलेक्ट केल्यानंतर आपली बाब या ठिकाणी सक्सेसफुली जतन झाली असं या ठिकाणी दाखवलं जाईल. मित्रांनो, याच्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला मुख्य पृष्ठावरती यायचे. मुख्य पृष्ठावरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी राईट साईडला वरती अर्ज सादर करा नावाची एक ऑप्शन दाखवली जात आहे. या अर्ज सादर करावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचे. अर्ज सादर करावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला एक या ठिकाणी सूचना दाखवली जाईल की आपल्या आवडीच्या ज्या काही बाबी आहेत, आपल्याला ज्या ज्या बाबीची निवड करायची आहे त्या बाबी निवडा, कारण एकदा अर्ज सादर केल्यानंतर पुन्हा बाबी त्याच्यामध्ये ॲड करता येणार नाहीत, पुन्हा नवीन अर्ज या ठिकाणी भरावा लागेल. याला ओके करून या ठिकाणी आपल्याला पहावरती क्लिक करायचे. पहावरती क्लिक केल्यानंतर आपण जो काही अर्ज भरणार आहात, ज्या काही बाबी आपण निवडलेल्या आहेत त्या त्या ठिकाणी दाखवल्या जातील. याच्यामध्ये आपण पाहू शकतो आता आपण ज्या बाबी निवडल्या असतील त्या बाबी या ठिकाणी दाखवल्या जातील. आपण एकच बाब निवडलेली असेल तर एक दाखवली जाईल. या ठिकाणी आता आपण चार बाबी निवडल्या तर त्या चारही बाबी या ठिकाणी दाखवल्या जात आहेत. याच्यामधून प्रत्येक बाबीला आपल्याला या ठिकाणी प्राधान्यक्रम निवडायचा आहे. 1, 2, 3, 4 अशा प्रकारे प्राधान्यक्रम त्याला द्यायचा आहे. प्रत्येक बाबीला प्राधान्यक्रम दिल्यानंतर पुन्हा खाली या योजनेच्या जे काही अटी शर्ती असतील, जे सर्व आहेत या मला मान्य असतील, लागू राहतील अशा प्रकारची एक ऑप्शन आहे, त्याला टिक करायचे आहे आणि अर्ज सादर करावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. अर्ज सादर करावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दाखवलं जाईल की आपण जो अर्ज भरत आहात त्याच्यासाठी आपल्याला 23 रुपये 60 पैशाचं पेमेंट करायचं आहे. याच्या खाली मेक पेमेंटचे ऑप्शन आहे, मेक पेमेंटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मेक पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पुन्हा गेटवे निवडण्यासाठी जे ऑप्शन दाखवले जाईल, ज्याच्यातून आपण एक गेटवे या ठिकाणी निवडायचं आहे आणि कुठलाही एक गेटवे निवडून आपण या ठिकाणी पेमेंटसाठी प्रोसीड करू शकता.
गेटवे निवडल्यानंतर पुन्हा आपण कशासाठी पेमेंट करत आहात हे वगैरे सर्व माहिती त्या ठिकाणी दाखवली जाईल. याला ओके करायचं आहे आणि पेमेंटच्या गेटवेवरती आपल्याला रिडायरेक्ट केलं जाईल, ज्याच्यामध्ये credit card, debit card, internet banking किंवा आपल्याकडे जो UPI code असेल, जर समजा फोनपे, भीमपे अशा प्रकारचे जे इतर ID आहेत त्यांनासुद्धा आपण या ठिकाणी पेमेंट करू शकता किंवा आपला जो QR code आहे हा QR code scan करूनसुद्धा आपण या ठिकाणी या योजनेसाठीच्या 23 रुपये 60 पैशाचं पेमेंट या ठिकाणी करू शकता किंवा आपले गुगल पे, फोनपेचे जे युजर ID असतील, UPI ID असतील, या UPI IDनं सुद्धा आपण या ठिकाणी पेमेंट करू शकता. मित्रांनो, याच्यामध्ये पेमेंट केल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा पेमेंट झाल्यानंतर सक्सेसफुली पेमेंट झालेलं आहे असं एक दाखवलं जाईल. त्याच्यानंतर आपण जे काही पेमेंट केलेलं आहे त्या पेमेंटची रिसिप्ट आपल्याला दाखवली जाईल आणि याची प्रिंट काढायची असेल तर प्रिंटसुद्धा आपण या ठिकाणी पेमेंटच्या रिसिप्टवरती क्लिक करून आपण याची रिसिप्ट काढू शकता. मित्रांनो, हे पेमेंट झाल्यानंतर ही रिसिप्ट पाहिल्यानंतर आपण पुन्हा एकदा मुख्य पृष्ठावरती आल्यानंतर मी अर्ज केलेल्या बाबी नावाची जी ऑप्शन आहे या अर्ज केलेल्या बाबीमध्ये आपल्या अर्जाची जी काही स्थिती आहे ती स्थिती आपण या ठिकाणी पाहू शकता. आता आपण हा अर्ज केलेला आहे, याच्यामध्ये प्रत्येक बाबीच्या पुढं या ठिकाणी आपल्याला एलिजिबल फॉर लॉटरी अशा प्रकारे ऑप्शन या ठिकाणी दाखवते, म्हणजे आपण लॉटरीसाठी पात्र आहात. ज्यावेळेस याची लॉटरी लागेल त्यावेळेस आपल्या नावाच्या पुढे आपल्याला आपण लॉटरीसाठी विनर झालेला आहात, कागदपत्र अपलोड करा अशा प्रकारची ऑप्शन या ठिकाणी दाखवली जाईल आणि ही ऑप्शन आल्यानंतरच आपली लॉटरी लागल्यानंतरच या योजनेसाठी लागणारं 7/12 8 याचबरोबर याच्यासाठी लागणारं टेस्ट रिपोर्ट किंवा जे काही कोटेशन आहे ही सर्व कागदपत्र त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी अपलोड करावी लागणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे 50% अनुदानावरती आपण या पॉवर टिलरसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विचारणा केली जात होती. याच्या जवळजवळ आता 4 लॉटऱ्या लागलेल्या आहेत. अद्याप देखील आपण जर अर्ज केलेला नसेल तर या ठिकाणी अर्ज करू शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. धन्यवाद.